मालकाला त्याच्या वेड्या मुलाला बरं करण्यासाठी एका सुंदर मुलीची गरज होती. त्या बदल्यात तो काहीही देण्यासाठी तयार होता. आईच्या उपचारासाठी मला पैशांची गरज होती. मी लग्नाची अट ठेवली आणि लग्न करून मालकाच्या घरी आले. त्याचा मुलगा अगदीच ठीकठाक दिसत होता आणि दिसायला अगदीच हँडसम होता. मी देवाचे आभार मानले. मला माझ्या खोलीत नेलं गेलं, परंतु माझ्या नवऱ्याने खोलीत येताच जे काम केलं त्यामुळे तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की त्याने माझ्या पूर्ण हॉलमध्ये भांडी पसरवलेली होती. आमच्या घरामध्ये होणाऱ्या भांडणाचा आवाज ऐकून आसपासचे शेजारी देखील जमा झाले होते. बाबा दोन्ही भावांना गप्प करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना बाबा काय बोलतात आणि काय नाही याने काहीच फरक पडत नव्हता. बाबांची त्या परिसरात खूप जास्त इज्जत होती. ती इज्जत त्या दोन्ही मुलांनी अगदी मातीत मिळवली होती. माझे दोन्ही भाऊ जे माझ्यापेक्षा मोठे होते, दोघांचेही लग्न झाले होते. त्यांच्या लग्नाचे सुरुवातीचे काही वर्ष तर आमच्या घरामध्ये खूप शांतता होती, परंतु जेव्हा माझ्या वहिनीचं एकमेकींसोबत भांडण झाले तेव्हापासून त्या दोघींनी माझ्या भावांचे कान भरायला सुरुवात केली. आमच्या घरी भांडण ही आता रोजची गोष्ट झाली होती. लहान लहान गोष्टींवरून राईचा पर्वत केला जात होता. बाबांच्या या रोजच्या कटकटीमुळे त्यांच्या खोलीमध्ये बंद असायचे, कारण की त्यांना समजलं होतं की आता त्यांच्या कोणत्याच बोलण्याचा किंवा कोणत्याच सल्ल्याचा परिणाम त्यांच्या मुलांवर होणार नाही. त्यामुळेच त्यांना काहीही सांगणं अगदीच निरर्थक होतं. एके संध्याकाळी कामावरून परत आल्यानंतर माझा मोठा भाऊ बाबांच्या खोलीत गेला. माहीत नाही तो बाबांना असं काय म्हणाला ज्यामुळे माझ्या बाबांनी त्याचं इतकं टेन्शन घेतलं. रात्रीचे जेवण मी आणि आईने मिळून बनवलं होतं. जेवण झाल्यानंतर आई मला बोलू लागली, रचना, जा आणि बाबांना जेवण देऊन ये. जेव्हा मी जेवण देण्यासाठी बाबांच्या खोलीत गेले तेव्हा मला वाटलं की कदाचित बाबा झोपले आहेत. मी बाबांना आवाज दिला, परंतु बाबांनी काहीच उत्तर दिलं नाही. जेव्हा दोन तीन वेळा आवाज दिल्यानंतर देखील बाबा उठले नाही तेव्हा मला थोडी भीती वाटली, कारण की मला माहिती होतं बाबा कधीही इतके गाढ झोपत नव्हते. मला थोडं टेन्शन आलं. मी लगेचच ते जेवण एका बाजूला ठेवलं, बाबांचा हात पकडून त्यांना हलवलं, परंतु बाबांना तर जणू काही कसली शुद्धच नव्हती. मला ती परिस्थिती सहन झाली नाही आणि माझ्या तोंडातून एक जोरात किंकाळी बाहेर आली. ती किंकाळी ऐकून आई खोलीत आली. मी रडत आईला बोलू लागले, आई बघ ना बाबांना काय झालं आहे, ते माझ्या कोणत्याच प्रश्नांचं उत्तर देत नाहीत. आम्हा दोघे आई आणि मुलींचा आवाज ऐकून भाऊ धावत धावत खोलीत आले आणि लगेचच बाबांना दवाखान्यात घेऊन गेले. आम्ही बाबांना दवाखान्यात घेऊन गेलो होतो तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. बाबा आम्हाला सोडून या जगातून कायमचे निघून गेले होते. डॉक्टरांचं म्हणणं होतं की बाबांनी खूप जास्त टेन्शन घेतलं, त्यामुळेच त्यांचं ब्रेकडाऊन झाला आणि यामुळेच त्यांचा मृत्यू झाला.
मला विश्वास बसत नव्हता, कारण की बाबा अगदीच ठीक होते. मी तर कधीच हा विचार केला नव्हते की बाबा आम्हाला अशा प्रकारे सोडून जातील. त्या दिवशी मी अगदी ढसाढसा रडले होते. प मला असं वाटत होतं जणू काय कोणीतरी माझ्या डोक्यावरून आकाश हिरावून घेतलं आहे. आम्हा दोघी आई आणि मुलीला निराधार सोडून हे हे या जगातून निघून गेले होते. जेव्हा बाबांना अंत्यसंस्कारासाठी नेलं गेलं तेव्हा मी आईला मिठी मारून खूप रडले होते की आई बाबा आपल्याला कोणाच्या आधारावर सोडून गेले आहेत. त्यांच्या मुलीला त्यांची खूप गरज होती. आई मला धीर देत बोलू लागली, रचना, मी आहे ना. तो दिवस माझ्यासाठी एखाद्या संकटापेक्षा कमी नव्हता. ज्या दिवशी बाबा आम्हाला सोडून निघून गेले होते. आता बाबांचं निधन होऊन काही दिवस झाले होते. आमच्या घरातील भांडणं पुन्हा सुरू झाली. भांडणं इतकं वाढलं होतं की माझ्या मोठ्या भावाने बायको मुलांना सोबत घेतलं आणि घर सोडून निघून गेला. त्या दिवशी आई खूप रडली होती. ज्या घराला आई वडिलांनी खूप मेहनतीने उभं केलं होतं, प्रेमाने जोडलं होतं, माझ्या दादा आणि वहिनींनी एका क्षणात ते तोडून टाकलं होतं. मोठा भाऊ तर घर सोडून गेल्यानंतर आईला खूप मोठा धक्का बसला. आता पूर्ण घरावर लहान वहिनीचा हुकूम चालत होता. मी पूर्ण दिवस मोलकरणीप्रमाणे घरात काम करत असायची. त्या बदल्यात मला वहिनीचे अपमानास्पद बोलणं ऐकावं लागायचं. रात्री जेव्हा दादा घरी यायचा तेव्हा वहिनी दादाकडे तक्रार करायची की तुझी पण बहीण तर काहीच काम करत नाही. या दोघी मायलेकी पूर्ण दिवस खोलीमध्ये बसून आराम करतात आणि मी मुलांना सांभाळण्यासोबत पूर्ण दिवस घरातली कामं करण्यामध्ये जुंपलेली असते. माझी तर ते कोणाला जाणीवच नाही. बस आता मी अजून सहन करू शकत नाही. मी तुझ्या आई आणि बहिणीसोबत राहू शकत नाही. एक तर या घराचे हिस्से कर, नाहीतर मला माझ्या आईकडे सोडून ये. वहिनीचं बोलणं ऐकल्यानंतर दादाला खूप राग आला. तो आईच्या खोलीत आला आणि आईवर ओरडतच बोलू लागला, आई, मी हे काय ऐकत आहे? माझी बायको दिवसभर राबत असते. तू रचनाला का सांगत नाहीस की तिने तिच्या वहिनीला मदत करावी? आई बोलू लागली, बेटा, रचना तर पूर्ण दिवस घरातली कामं करत असते. तेव्हा दादा बोलू लागला, मग तुझं असं म्हणणं आहे की माझी बायको खोटं बोलते? तू तुझ्या मुलीचीच बाजू घेशील. माझी बायको तशी तुझी काय लागते? मी एका बाजूला उभी राहून आश्चर्याने दादाकडे पाहत होते, ज्याला त्याच्या बायकोच्या बोलण्यावर तर विश्वास होता, परंतु स्वतःच्या सख्या आईवर अजिबात विश्वास नव्हता. मला वहिनीबद्दल कोणतीच तक्रार नव्हती किंवा राग नव्हता, कारण की ती तर परकी होती, परंतु दादा आमचा स्वतःचा होता. त्याने वहिनीच्या बोलण्यामध्ये येऊन आम्हाला खूप काही सुनावलं.
आई दादाचं बोलणं ऐकल्यानंतर खूप रडली. तिला तिच्या मुलाचं तिच्यासोबतचं हे असं वागणं सहन होत नव्हतं. मी आईला खूप धीर देत होते की जर तुझ्या मुलांनी तुझी साथ दिली नाही तरी देखील मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. दुसऱ्या दिवशी दादा अगदी उघडपणे आईसोबत बोलू लागला की त्याला या घराचे हिस्से करायचे आहेत. दादा बोलू लागला, आई आता आम्हाला लोकांना तुमच्यासोबत राहता येणार नाही, त्यामुळे चांगलं हेच आहे की या घराचे हिस्से केले जावे. आई शांत झाली आणि उठून खोलीत गेली. वहिनी दादाला अजून भडकवण्यासाठी बोलू लागली, बघितलंस ना, मी म्हणाले होते ना की तुझ्या आईला आपल्याला इथे ठेवायचंच नाही. जर तिला आपल्याला इथे ठेवायचं असतं तर नक्कीच आपल्याला एकदा तरी आपल्याला इथे थांबायला बोलली असती, परंतु ती तर शांतपणे उठून निघून गेली, ज्यामुळे हे स्पष्ट दिसते की तिला या घराचे हिस्से करायचे नाहीत. उलट तिची अशीच इच्छा आहे की आपण इथून निघून जावं. मी तिथेच उभी होती. मला पाहून दादा रागाच्या स्वरात बोलू लागला, मला माहिती आहे आईला हे सर्व तूच शिकवतेस. वहिनी बोलू लागली, हा मग खरे संकटाचं मूळ कारण तर हीच आहे. दादाचे शब्द माझ्या मनाला एखाद्या बाणाप्रमाणे लागले होते. तो भाऊ ज्यांना मी त्यांच्या जीवापेक्षा प्यारी होते त्यांना आता मला पाहावंसं देखील वाटत नव्हतं. काही दिवसानंतर दादा पुन्हा एकदा आईसोबत हिस्स्याबद्दल बोलू लागला. तेव्हा आईने घराचे हिस्से करण्यासाठी स्पष्ट नकार दिला. आई बोलू लागली, हे घर तुझ्या वडिलांची निशाणी आहे. माझ्या मृत्यूनंतर पाहिजे असेल तर या घराचे हिस्से करा, परंतु मी जिवंत असताना हे असं होऊ देणार नाही. मी या घराचे हिस्से अजिबात करणार नाही. जर तुला वेगळंच राहायचं असेल तर तुझ्या बायकोला सोबत घेऊन इथून निघून जा. तुमच्या तुमच्यासारख्या मुलांची मला काहीच गरज नाही जे स्वतःच्या बायकोच्या इशाऱ्यावर नाचतात. ना त्यांना स्वतःच्या आईची काळजी आहे ना स्वतःच्या बहिणीची. दादा बोलू लागला, अगदीच बरोबर बोलत होती माझी बायको. तुम्हा लोकांची हीच इच्छा आहे की आम्ही इथून निघून जावं. मग ठीक आहे, आम्ही उद्याच इथून निघून जाऊ. दुसऱ्या दिवशी दादाने स्वतःच्या बायकोला आणि मुलांना सोबत घेतलं आणि आमच्या सोबतचे सगळे संबंध तोडून निघून गेला. मी आणि आई अगदीच पुतळा होऊन त्यांना जाताना पाहत होतो. मी म्हणाले, आई दादाला थांबव, त्याला सांग की आम्हाला सोडून जाऊ नकोस. आई बोलू लागली, रचना आता तो आपलं काहीच ऐकणार नाही, कारण की त्याच्यावर त्याच्या पत्नीच्या विचारांचा प्रभाव पडला आहे. मी देखील अगदीच असहाय्यपणे जमिनीवर बसून रडू लागले. आई शांत उभी होती. तिला पाहून असं वाटत होतं जणू काय तिने तिच्या आतमध्ये दुःखाचं मोठं गाठोडं साचून ठेवलं होत आहे. उभ्या उभ्याच आईला अचानक चक्कर आली. मी लगेचच उभी राहिले. याच्या आधी आई जमिनीवर पडली असती. मी आईला सावरलं आणि रडत बोलू लागले, आई काय झालं तुला? तू ठीक तर आहेस ना?
आई बोलू लागली, रचना, तू काळजी करू नकोस, मी एकदम ठीक आहे. आईने नकार दिल्यानंतरही मी डॉक्टरांना फोन करून बोलावलं. डॉक्टरने चेकअप केलं तेव्हा आईचा बीपी खूप हाय होता. डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली आणि सांगितलं, प्रयत्न करा की यांना कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ नये, नाहीतर मोठं नुकसान देखील होऊ शकतं. मी म्हणाले, हो डॉक्टर साहेब, मी प्रयत्न करेन की आईला काहीच त्रास होणार नाही. आमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस अशाच प्रकारे निघून जात होता. परिस्थिती इथपर्यंत आली की आम्हा मायलेकींसाठी घरात जेवायलाही काही शिल्लक राहिलं नाही. आईजवळ बाबांची जी काही बचत होती ती सर्व खर्च झाली होती. मी प्रत्येक वेळेला हाच विचार करायचे की आता मी काय करावं. माझं तर शिक्षण देखील इतकं नव्हतं की मी एखादी ठिकाणी नोकरी करू शकले असते. त्यात आईची औषधं देखील संपली होती, जी औषधं डॉक्टरांनी वेळेवर द्यायला सांगितली होती. औषध न घेतल्याने आईची तब्येत पुन्हा खराब होऊ लागली. हाय बीपीमुळे आईला अर्धांगवायूचा झटका आला आणि ती अंथरुणाला खिळली. मला काही समजत नव्हतं की मी या अवस्थेत काय करावं. खूप विचार केल्यानंतर मी घरातून बाहेर निघाले आणि त्या बंगल्यात गेले जिथे बाबा माळी म्हणून काम करत होते. मी त्यांच्याकडून मदत मागितली तेव्हा मालक मला पैसे देत बोलू लागले, जर तुला पाहिजे असेल तर तू माझ्या घरामध्ये साफसफाईचं काम करू शकतेस. मी देखील होकार दर्शवला. घरी परत जाताना मी आईसाठी औषधं घेतली आणि मग काहीतरी खाण्यासाठी घेतलं. आता ही माझी रोजची ड्युटी होती की मी सकाळी आईला जेवण दिल्यानंतर औषध देऊन घरातून बाहेर निघायचे आणि संध्याकाळ होण्याच्या आधी घरी परत यायचं. मालक खूप चांगले आणि मोठ्या मनाचे होते. त्यांना आमच्या घराची परिस्थिती कशी आहे हे चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळे जे अन्न शिल्लक राहायचं ते अन्न मी घरी येताना ते मला द्यायचे. मी त्यामध्येच खूप खुश व्हाय होते की मला आणि माझ्या आईला दोन वेळचं जेवण मिळतंय. एके दिवशी सकाळी जेव्हा मी बंगल्यात गेले तेव्हा मला एका खोलीतून विचित्र आवाज येऊ लागले. कोणी खूपच जोरजोरात किंचाळत होता. काही वेळानंतर तो आवाज बंद झाला आणि मला मालक त्या खोलीतून बाहेर येताना दिसले. मालकाशिवाय त्या खोलीत अजून कोणीतरी होतं. जेव्हा मालक खोलीतून बाहेर आले तेव्हा खूपच टेन्शनमध्ये होते. जेवण करण्यापूर्वी मालक मला सांगून गेले की जेवणाचं एक ताट तयार कर. ते जेवणाचं ताट घेऊन त्याच खोलीत जायचे ज्या खोलीतून ती किंचाळण्याचा आवाज यायचा. मला असं वाटायचं जणू काय मालकांनी आतमध्ये कोणाला तरी कैद करून ठेवलं आहे आणि त्याच्यावर अत्याचार करत आहेत. मी पाहिलं, जेव्हा कधी मालक त्या खोलीतून बाहेर यायचे तेव्हा खूपच टेन्शनमध्ये दिसायचं. माझं मन झालं की त्यांना विचारावं की शेवटी त्या खोलीत कोण आहे ज्यामुळे ते इतके टेन्शनमध्ये राहतात. मी सगळं काम उरकल्यानंतर बंगल्यातून <clears throat> बाहेर निघाले आणि घराकडे जाऊ लागले. माहीत नाही का मला विचित्र गुदमरल्यासारखं होत होतं. असं वाटत होतं जणू काही खूप काहीतरी वाईट होणार आहे. मला राहून राहून आईचा विचार येत होता. मी जाताना प्रार्थना करत होते की हे देवा, माझी आई ठीक असू देत. मी सर्व नाती गमावल्यानंतर आईला गमावण्याचा विचार देखील करू शकत नव्हते, कारण की आईशिवाय आता माझं या जगात कोणीच नव्हतं. मी वेगाने घरी जाऊ लागले. जेव्हा घरी पोहोचले तेव्हा माझा श्वास चढलेला होता. जेव्हा मी आईच्या खोलीत गेले तेव्हा माझ्यावर जणू काही आभाळच कोसळलं. मी पाहिलं आईच्या तोंडातून रक्त येत आहे. हे सर्व पाहून मी खूप घाबरले आणि लगेचच आईला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांनी आईच्या उपचारासाठी खूप सारे पैसे मागितले. मी विचारात पडले की मी इतके पैसे कुठून आणू, कारण की आईवर उपचार मला कोणत्याही किमतीत करायचे होते. डॉक्टरांचं म्हणणं होतं की जर येणाऱ्या काही दिवसात आईचं ऑपरेशन केलं नाही तर होऊ शकतं की तुम्हाला खूप मोठे नुकसान होऊ शकतं. पूर्ण दिवस टेन्शनमध्ये मला समजलं नाही की कधी संध्याकाळ झाली. त्या दिवशी मी बंगल्यावर देखील गेले नाही. मला माझ्या भावांचा काहीच पत्ता माहिती नव्हता, जेणेकरून मी त्यांच्याकडून मदत मागितली असती. शेवटी ती त्यांची देखील आईच होती. मी मोठ्या भावाच्या सासऱ्याकडून भावाच्या घराचा पत्ता घेतला आणि त्या पत्त्यावर गेले. मला बघून वहिनीने दुसरीकडे तोंड फिरवलं आणि बोलू लागली, तू इथे काय घ्यायला आली आहेस? तेव्हा मी म्हणाले, वहिनी मला दादाला भेटायचं आहे, आईची तब्येत खूप खराब आहे. तेव्हा वहिनी अगदीच रागात बोलू लागली, अच्छा म्हणून तू इथे पैसे गोळा करायला आली आहेस का? घरातून बाहेर निघताना तर मला आम्हाला कोणीही अडवलं नाही. आता आमचा तुझ्या आईशी काहीही संबंध नाही. मी वहिनीसमोर हात जोडत बोलू लागले, वहिनी देवासाठी ही वेळ हे सर्व बोलण्याची नाही, मला दादाला भेटू देत. तेव्हा ती बोलू लागली, ते घरात नाहीत आणि जरी घरात असते तरी मी कधीही त्याला तुला भेटू दिलं नसतं. आता जा इथून आणि पुन्हा परत कधीच इथे येऊ नकोस, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. तुम्ही मरा किंवा जगा, आम आमचा तुमच्यासोबत काहीच संबंध नाही. मी जड पावलांनी तिथून परत आले. आई दवाखान्यातच होती. मी विचार केला, मालकाकडून मदत मागितली तर ते खूप चांगले आहेत, माझी मदत नक्की करतील. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ मी बंगल्यात पोचले. मला पाहून मालक बोलू लागले, रचना तू काल कामावर का नाही आलीस? तुला माहिती आहे तुझ्यामुळे मला किती त्रास सहन करावा लागला आहे. जर तू येऊ शकत नव्हतीस तर तुला मला कळवायला पाहिजे होतं. मी म्हणाले, मालक मला माहिती नव्हतं की मी कामावर येऊ शकत नाही, कारण की जेव्हा मी घरी गेले तेव्हा आईची तब्येत खूप जास्त खराब झाली होती. मला तिला लगेचच दवाखान्यात घेऊन यावं लागलं. मालक सहानुभूतीने बोलू लागले, मग आता कशी तब्येत आहे तुझ्या आईची? ती ठीक आहे का?
तेव्हा मी डोळ्यात आलेले अश्रू पुसत बोलू लागले, नाही मालक, डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं आहे. जर येणाऱ्या काही दिवसात मी आईचं ऑपरेशन केलं नाही तर मी आईला गमावून बसेन. माझ्याकडे तर इतके पैसे देखील नाहीत की मी आईवर उपचार करून घेऊ शकेल. मला आईला गमवायचं नाही. तेव्हा मालक बोलू लागले, जर तुला पाहिजे असेल तर मी तुझ्या आईवर उपचार करू शकतो. मी अगदी आशेच्या नजरेने मालकाकडे पाहत बोलू लागले, मालक तुमचे खूप खूप आभार. त्यावर मालक बोलू लागले, माझा मुलगा वेडा आहे. माझ्या मुलाला ठीक करण्यासाठी मला एका सुंदर मुलीची गरज आहे. त्या बदल्यात मी काहीही द्यायला तयार आहे. मी काहीही विचार न करता होकार दिला, कारण की मला आईच्या उपचारासाठी पैशांची गरज होती. मी मालकासोबत लग्नाची अट ठेवली. मालक देखील तयार झाले. ते बोलू लागले, यापेक्षा चांगलं अजून काय असू शकतं की तू माझ्या मुलाची नवरी होऊन या घरात राहशील. दवाखान्याच्या खोलीमध्ये आईच्या उपस्थितीत माझं लग्न पार पडलं आणि मी लग्न होऊन मालकाच्या घरी आले. लग्नानंतर मला ते घर माझं वाटू लागलं. जणू काय त्या घरातल्या प्रत्येक वस्तूवर माझा अधिकार होता. परंतु ज्याशी ज्याच्याशी माझं लग्न केलं होतं तो कुठेही दिसत नव्हता. माझी नजर त्याला पाहण्यासाठी अगदी अधीर झाली होती. जेव्हा मी मालकाच्या मुलाला पाहिलं तेव्हा तो अगदीच ठीक होता आणि दिसायला अगदी हँडसम होता. तो कोणत्याही अँगलने मला वेडा वाटत नव्हता, तर एक सामान्य माणूस वाटत होता ज्याला कोणतीही चांगली आणि सुंदर मुलगी भेटू शकली असती. मी देवाचे आभार मानले. मला माझ्या खोलीत पोचवलं गेलं. ती खोली एखाद्या राजवाड्यापेक्षा कमी नव्हती. याआधी मी कधीच त्या खोलीत गेले नव्हते. तो आवाज सारखा सारखा मला ऐकू येत होता. याच खोलीतून तो आवाज येत होता. मी ती खोली अगदी बारकाईने पाहू लागले. खोलीची प्रत्येक गोष्टी अगदी व्यवस्थित ठेवली गेली होती. खोली पाहून असं अजिबात वाटत नव्हते की एखाद्या वेड्या माणसाची ती खोली आहे. काही वेळानंतर माझा नवरा खोलीत आला तेव्हा त्याने असं काही काम केलं त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की त्याने जेव्हा सूर्य उगवला तेव्हा कोणीतरी दार ठोठावलं. मी जी एका कोपऱ्यात घाबरून बसले होते उठले आणि पटकन दरवाजा उघडला. माझ्यासमोर कामवाली चहा घेऊन उभी होती. ती आतमध्ये डोकावून पाहू लागली. जेव्हा तिला या गोष्टीची खात्री पटली की माझा नवरा झोपला आहे तेव्हा ती बोलू लागली, ताई साहेब, तुम्ही या व्यक्तीशी लग्न करून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. हा माणूस नाही तर माणसाच्या रूपात एक राक्षस आहे. इतक्यात माझा नवरा उठला आणि बोलू लागला, तू दारावर काय करतेस? घाबरून मी लगेचच त्या कामवालीला म्हणाले, चहा आतमध्ये ठेव. कामवाली चहा ठेवून परत निघून गेली. तेव्हा माझा नवरा बोलू लागला की तू कामवाली सोबत काय कुजबूज करत होतीस? मला माहीत आहे तू माझ्याबद्दल वाईटच तिला सांगत असशील.
मी म्हणाले, भले मी तुमच्याबद्दल वाईट का सांगेन, तुम्ही तर खूप चांगले आहात. तेव्हा माझा नवरा संतोष बोलू लागला, अच्छा, पण मी तर नेहमी सर्वांसाठी वाईट ठरलो आहे, मग तुझ्यासाठी चांगला कसा काय बरा आहे? मी म्हणाले, तुम्ही माझा नवरा आहात म्हणजेच पती परमेश्वर आहात, मग तुम्ही माझ्यासाठी वाईट कसे असू शकता? मी म्हणाले की मला आईला भेटण्यासाठी दवाखान्यात जायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत याल का? मी तुम्हाला भेट ती तुम्हाला भेटून खूप खुश होईल. त्यावर संतोष बोलू लागला, नाही, मी कुठेही जाणार नाही आणि तू देखील कान उघडे ठेवू नये. जर तू घराच्या बाहेर पाऊल ठेवलंस तर मी तुला माझ्या आयुष्यातून बाहेर हाकलवून लावेल. हे ऐकून मी खूपच हैराण झाले की आईला भेटायला जाणंही काही वाईट गोष्ट आहे का? फक्त आईलाच भेटायला जायचं आहे. मी याबद्दल मालकाला म्हणजेच माझ्या सासऱ्यांना सांगितलं. तेव्हा ते बोलू लागले, बेटा तू काळजी करू नकोस, मी स्वतः तुला दवाखान्यात घेऊन जाईन. मी कामवालीसोबत नाश्त्याची तयारी करू लागले. तेव्हा मला खोलीतून संतोषच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. मी सगळं काम सोडून खोलीत जाऊ लागले. याआधी मी खोलीत दाखल होईल माझे सासरे बाहेर येताना मला दिसले. ते बोलू लागले, चल आपण नाश्ता करूया. मी म्हणाले, परंतु संतोष. तेव्हा ते बोलू लागले, तो पूर्णपणे ठीक आहे, त्याची काळजी करू नकोस आणि लवकरच तयार हो, मी तुला दवाखान्यात घेऊन जातोय. जेव्हा आम्ही दवाखान्यात पोहोचलो तेव्हा ते मला पाहून खूप मोठा धक्का बसला. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. माझ्या आईजवळ माझे दोन्ही भाऊ आणि माझ्या दोन्ही वहिनी हजर होत्या. मला पाहताच माझा मोठा भाऊ माझ्याकडे आला आणि बोलू लागला, तू आईला या अवस्थेत एकटीला कसं सोडून गेलीस? मी दादाला सगळं काही सांगितलं की कशा प्रकारे आईच्या उपचारासाठी मी मालकाच्या मुलासोबत लग्न केलं आणि त्या बदल्यात मालकाने आईच्या उपचारासाठी मला खूप सारे पैसे दिले. मी म्हणाले, तसं तर मला अपेक्षा नव्हती की तुम्ही लोक आईच्या आजारपणाबद्दल ऐकून इथे याल. तेव्हा भाऊ बोलू लागले की आमची आई आहे, आम्ही आमच्या बायकोच्या बोलण्यामध्ये वाहवत गेलो होतो, परंतु जेव्हापासून आम्हाला समजले की आई आजारी आहे आम्ही कोणाचीच काहीच पर्वा केली नाही आणि इथे निघून आलो. मी माझे अश्रू पुसत बोलू लागले, दादा तुम्हाला माहीत नाही की आई तुमच्यासाठी किती तडफडत होती. तेव्हा भाऊ आईचा हात पकडत बोलू लागले, आता आम्ही कधीही आईला एकटीला सोडून जाणार नाही. आईचं ऑपरेशन केलं गेलं होतं आणि ते ऑपरेशन अगदीच यशस्वी झालं होतं. सगळा खर्च भावांनी नकार दिल्यानंतर देखील माझ्या सासऱ्यांनी केला होता. मी आणि माझे सासरे जेव्हा घरी आलो तेव्हा घरातल्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झाल्या होत्या. मी घाबरले, परंतु माझे सासरे माझी ती काळजी पाहून बोलू लागले, बेटा काळजी करू नकोस, सर्व ठीक आहे. परंतु मला काहीच ठीक वाटत नव्हतं. मी लगेचच खोलीत गेले तेव्हा पाहिलं खोलीतला आरसा फुटलेला होता आणि संतोष जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेला होता. हे पाहून माझ्या तोंडातून जोरात किंकाळी बाहेर आली. तेव्हा माझे सासरे पटकन खोलीत आले. मी म्हणाले, हे बघा संतोषला काय झालंय. लगेचच डॉक्टरला बोलावलं गेलं. डॉक्टर बोलू लागले, हा खूपच तणावाखाली होता, त्यामुळे संतोषने स्वतःला जम जखमी केलं. त्यानं त्यांना खूप प्रेम आणि त्यांच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. त्यानंतर हे शक्य आहे की ते पूर्णपणे ठीक होऊ शकतात, परंतु त्यांना नॉर्मल व्हायला थोडा वेळ लागेल. काळजी घ्या की यांना यापुढे कोणत्याही प्रकारचा ताण येता कामा नये, नाहीतर ये असं पुन्हा वागू शकतात. डॉक्टरने संतोषसाठी काही औषधं लिहून दिली, जे औषधं मी अगदी व्यवस्थितपणे संतोषला देत होते. आता माझं सगळं लक्ष फक्त संतोषवर होतं, कारण की आता मी आईकडून अगदीच बेफिकीर झाले होते. आईची काळजी घेण्यासाठी तिच्याजवळ तिची मुलं हजर होती. मला संतोषचं वागणं आणि वागणं काही समजत नव्हतं. एक मिनिट असं वाटायचं की तो पूर्णपणे ठीक आहे, परंतु दुसऱ्या क्षणी असं त्याला झटके यायचे. जेव्हा असं व्हायचं तेव्हा तो मला पाहत देखील नसे. मी याच द्विधा मनस्थितीत होते की शेवटी संतोष असं का करतो. याबद्दल मी सासऱ्यांसोबत बोलण्याचा विचार केला. मी त्यांच्यासोबत बोलण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा ते त्यांच्यासमोर फाईल्स ठेवून ऑफिसच्या कामामध्ये व्यस्त होते. मला पाहून बोलू लागले, आतमध्ये हे बोल काय बोलायचं आहे. मला समजतच नव्हतं की मी कुठून सुरुवात करू. मी म्हणाले, मालक मला तुमच्यासोबत संतोषबद्दल बोलायचं आहे. तेव्हा ते बोलू लागले, आधी तर तू मला मालक असं हाक मारणं सोडून दे. आजपासून मी तुझा बाबा आहे. बोल काय बोलायचं आहे. मी म्हणाले, बाबा संतोषच्या या वागण्यामागचं नेमकं काय कारण आहे? ते अशा अवस्थेत कसे काय पोहोचले? तेव्हा ते बोलू लागले, संतोषची एक कॉलेजची मैत्रीण होती. ती संतोषला खूप आवडत होती, परंतु मला ती मुलगी अजिबातच आवडली नव्हती. संतोषने माझ्या मर्जीविरुद्ध तिच्यासोबत लग्न देखील केलं. आता लग्न होऊन काही दिवस झाले होते की त्यांच्यात भांडणं होऊ लागली, कारण की त्या मुलीचे चारित्र्य चांगलं नव्हतं. तिचे इतर मुलांसोबत संबंध होते. जेव्हा संतोषला ही हे समजलं तेव्हा त्याने त्याच्या बायकोला खूप समजावलं, परंतु ती कोणाचं ऐकणार कुठे होती. तिने संतोषपासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि मग काही वर्षांनी सगळं काही विस्कटून गेलं. ती मुलगी संतोषच्या आयुष्यातून कायमची निघून गेली.
संतोषचं आयुष्य जणू संपून गेलं होतं. त्यानंतर मी त्या माझ्या मर्जीने संतोषचं दुसरं लग्न लावून दिलं, परंतु ते लग्न देखील जास्त टिकू शकलं नाही. संतोषची दुसरी बायको संतोषच्या याच कृत्यामुळे त्याला सोडून निघून गेली. ते माझ्यासमोर हात जोडून बोलू लागले, बेटी, आता तू त्याला सोडून जाऊ नकोस, नाहीतर माझा मुलगा मरून जाईल. मी त्यांचे हात पकडत बोलू लागले, बाबा, तुम्ही काळजी करू नका. मी संतोषला सोडून कुठेही जाणार नाही. मी प्रत्येक परिस्थितीत त्याची काळजी घेईन. प्रत्येक वेळेला संतोष जवळ हजर असते. अगदी नित्य नियमाने त्याला औषध देते. संतोषचे प्रत्येक काम मी माझ्या हाताने करायचे. प्रत्येक वेळेला मी त्याच्यासोबत आहे याची त्याला जाणीव करून द्यायचे. मला जाणवलं की संतोषच्या प्रकृतीत दिवसेंदिवस सुधारणा होत होती. एके दिवशी बाबा मला बोलू लागले, रचना, हे सर्व तुझ्या मेहनतीचा आणि प्रेमाचं फळ आहे की संतोष आता आधीपेक्षा खूप जास्त सुधारला आहे. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. परंतु बाबांना हे माहीत नव्हतं की मला त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कोणत्या कोणत्या प्रसंगातून जावं लागलं होतं. लग्नाची ती पहिली रात्र मी आतापर्यंत विसरले नव्हते. तेव्हा संतोषने खोलीत येताच माझ्यासोबत ते काम केलं ज्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकवली. कारण की त्याने खोलीत येताच माझ्यावर आरोप लावायला सुरुवात केली. तो बोलू लागला, थोड्या दिवसानंतर तू देखील तुझ्या प्रियकरासाठी मला सोडून निघून जाशील. त्यापेक्षा चांगलं आहे की आताच तू माझ्या आयुष्यातून निघून जा. त्याच दिवशी मला समजलं होतं की संतोष सोबत भूतकाळामध्ये काही ना काही वाईट नक्कीच झालं आहे, ज्याचा खूप जास्त परिणाम संतोषच्या आयुष्यावर झाला होता. परंतु मी देखील ठरवलं होतं की मी संतोषला पुन्हा सामान्य जीवनात परत आणेन, कारण की काही दिवसातच मी संतोषवर खूप जास्त प्रेम करू लागले होते. मी आणि बाबा संतोषला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरने सांगितलं, संतोष आता आधीपेक्षा खूप जास्त ठीक झाला आहे. एक महिन्याच्या उपचारानंतर संतोष पूर्णपणे ठीक झाला. तो माझ्यासोबत आणि माझ्या बाबांसोबत एक नॉर्मल व्यक्तीप्रमाणे वागू लागला. एके दिवशी मी जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये व्यस्त होते. संतोष किचनमध्ये आला आणि बोलू लागला, तयार हो, आपण तुझ्या आईला भेटायला जात आहोत. हे ऐकून मी खूप खुश झाले आणि आनंदाने बोलू लागले, खरंच संतोष? तेव्हा संतोष बोलू लागला, तुला विश्वास बसत नाही का? संतोषने माझा हात त्याच्या हातात घेतला आणि बोलू लागला, रचना, मला माहिती आहे मी तुझ्यासोबत खूप वाईट व्यवहार केला आहे. दुसऱ्या कोणाच्या कृत्याची शिक्षा मी तुला देत होतो. शक्य असेल तर मला माफ कर. मी म्हणाले, संतोष, तुम्ही मला लाजवताय. मी तुमची जीवनसाथी आहे. जर मी तुम्हाला समजून घेणार नाही तर कोण समजून घेईल? तसंही प्रत्येक व्यक्ती एकसारखा नसतो. त्यामुळेच तर माझ्या प्रेमाने आणि काळजीने तुम्हाला बदललं आहे. तुमचा विचार बदलला आहे.
संतोष बोलू लागला, मला तुझ्यासारख्याच बायकोची गरज होती, जी मला समजून घेईल आणि माझी कदर करेल. आणि तुला माहिती रचना, आज मला असं वाटतंय जणू काय मला तू नाही तर सगळ्या जगातलं सुख मिळालं आहे. त्यामुळे मी तुझा खूप आभारी आहे. तू ना फक्त माझ्या आयुष्यातलं स्वर्ग बनवलं आहेस, तर या जगाला देखील स्वर्ग बनवलं आहेस. आणि मी या स्वर्गामध्ये नेहमीच तुझ्यासोबत राहू इच्छितो. जिथे तू आहेस तिथे मी आहे आणि आपल्यासोबत फक्त आनंद आणि आनंद आहे. मी हसले आणि संतोषला मिठी मारली, जिथे शांतता आणि शांतता होती. त्या दिवशी मला असं जाणवत होतं जणू काय माझ्या इतक्या वर्षाचा थकवा संपून गेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.